बघा, आज आपण एक भाषिक खेळ घेणार आहोत. हा, कोणता खेळ घेणार आहोत? खेळाचं नाव आहे क ची करामत. हा, आज क ची ह्या खेळाचा हेतू लेखन कौशल्य विकसित करणे. हा, मी काय करणार आहे, दोन गट करणार आहे. हा, त्या दोन गटात त्यांना 2 मिनिटाचा वेळ. क पासून दोन गटातील विद्यार्थ्यांनी काय करायचं, नाव लिहायचं क पासूनचे. ज्या गटामधील जास्त विद्यार्थ्यांनी क ची नाव कोण जास्त लिहिल त्या गटामधल्या, तो गट विजयी. हा, कळालं का? हा, स्टार्ट. बघा, आता 2 मिनिटात कोण शब्द जास्त लिहिते बघू, तो गट विजयी. एक शब्द डबल नकोय बरं, एकदाच लिहायचं. 2 मिनिट झालं की सांगायचं मला. हा, स्टॉप. हा, चला आता मोजा बरं, तुमच्या गटाचे किती आलेत?
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 1, 2, 3.
मनातल्या मनात मोजायचं आणि पटकन वर लिहायचं. हा, कोणता गट विजयी रे? दोन्ही पण गट. छान, टाळ्या वाजवा बर.